गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी सत्तावीस वर्ष आमदार असलेल्या गोपालदास अग्रवाल यांचा दुसऱ्यांदा पराभव केला आहे. आमदार विनोद अग्रवाल यांना एक लक्ष एक्केचाळीस हजार आठशे शहाण्णव मते मिळाली, तर गोपाल अग्रवाल यांना फक्त ऐंशी हजार चारशे बत्तीस मते मिळाली असून आमदार विनोद अग्रवाल हे एकसष्ट हजार सहाशे आठ मतांनी विजयी झाले असून त्यांनी आपल्या विजयाचा श्रेय लाडक्या बहिणींना आणि मतदारांना दिले आहे.
ही विजय गोंदिया विधानसभेतील जनतेची आहे, मतदार बंधू भगिनीची आहे, महायुतीचे सर्व काम कार्यकर्त्यांची आहे. आणि या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांची विजय आहे, लाडक्या बहिणींची विजय आहे, शेतकऱ्यांची विजय आहे, कष्टकऱ्यांची विजय आहे, सर्व जात धर्म पंथाच्या सर्व लोकांची विजय आहे. आणि निश्चितपणे आज गोंदिया विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा एक नवीन कीर्तिमान गोंदिया विधानसभेतील जनतेने स्थापित केला होता. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा गोंदिया विधानसभेतील जनतेने पुनश्च नवीन कीर्तिमान स्थापित केलेला आहे. आजपर्यंत या ठिकाणी कमळ कधी फुलला नव्हता, परंतु आज गोंदिया विधानसभेमध्ये कमळ फुलत आहे.
गोंदिया जिल्ह्यात चार विधानसभा क्षेत्र असून चारही मतदारसंघात सर्वांच्या नजरा ह्या गोंदिया विधानसभा क्षेत्राकडे लागून होत्या. याला कारण म्हणजे गोंदिया विधानसभा क्षेत्रात आजपर्यंतच्या इतिहासात कधीही कमळ उगवला नव्हता. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत गोपाल अग्रवाल यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षात प्रवेश करत गोंदिया विधानसभा निवडणूक लढविली होती. मात्र अपक्ष उमेदवार विनोद अग्रवाल यांनी निवडणूक लढत गोपाल अग्रवाल यांचा पराभव केला. मात्र या निवडणुकीत गोपाल अग्रवाल यांनी भारतीय जनता पक्ष सोडत काँग्रेस पक्षात घरवापसी केली. तर दुसरीकडे आमदार विनोद अग्रवाल यांना भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढविण्याची संधी दिली असता आमदार विनोद अग्रवाल यांनी कधी नव्हे तर या निवडणुकीत गोंदिया विधानसभेच्या इतिहासात पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा कमळ गोंदिया विधानसभेत उगवून दाखवला. त्यामुळे आमदार विनोद अग्रवाल यांनी या निवडणुकीत जनतेच्या मनात जागा मिळवून घेत गोंदिया विधानसभेत एकसष्ट हजार सहाशे आठ मतांनी निवडून येण्याचा इतिहास घडविला आहे.